स्वयंपाकाची गाथा तुमच्यासाठी खास, आमच्यासोबत करा स्वादाचा अभ्यास. नमस्कार मंडळी, कसे आहात? काहीतरी स्पेशल या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
आपण बनवणार आहोत चण्याच्या डाळीची आमटी. तर तुम्ही बघू शकता इथे आपण डाळ शिजवून घेतलेली आहे. आमटी बनवण्यासाठी आपण मसाला तयार करूयात. त्यासाठी लागणारी सामग्री सुकं खोबरं, कोथिंबीर, लसूण, कांदा आणि अद्रक घेतलेलं आहे. हे सगळं आपण चांगलं भाजून मसाला तयार वाटून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपला मसाला बारीक करून झालेला आहे. आता आपण फोडणीची तयारी टोप घेतलेला आहे, त्यामध्ये आता आपण तेल टाकून घेऊयात.
आपण इकडे एक
तेजपत्ता टाकायचा आहे तेल गरम झाल्यावर. त्यामध्ये आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे 1 चमचा आणि तिखट मसाला 1 चमचा. वाटून घेतलेला मसाला आता आपण ह्यामध्ये टाकून घेऊयात. एकत्र मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं पाणी टाकून चांगलं तेल येईपर्यंत त्याला शिजवून घेऊयात. मीठ चवीनुसार. तुम्ही इकडे बघू शकता तेल आलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण शिजवलेली डाळ टाकून घेऊया. ते साईड उकळी येईपर्यंत आता आपण याला शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली आमटी छान अशी शिजलेली आहे आणि घट्टही झालेली आहे. आता आपण ह्यावर कोथिंबीर टाकून सर्व करूयात.